सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी नारी शक्ती सन्मान पुरस्कार झालेला आहे, तर नक्की आपण काय माहिती द्याल?
सर्वप्रथम मी सर्व देशवासियांना रोटरी क्लब ऑफ गोल्डन तळेगाव दाभाडेकडनं आजचा हा जो आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आहे, त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. Rotary club of golden Talegaon Dabhade हे नेहमीच समाज हिताचे काम करत असतात आणि आजच्या या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अध्यक्ष म्हणून आणि आमची सर्व टीम, रोटरी मेंबर यांनी ठरवलं की आपल्याला जे पुढे येणारा जो काळ आहे त्यामध्ये जी स्त्रीशक्ती आपल्या देशाला पुढं नेणार आहेत, आपल्या देशाचं नेतृत्व करणार आहेत, यामधनंच एक त्यातलंच एक प्रतीक म्हणून आपण आज पुष्पनताई जैन यांचा आज आपण नारी शक्ती म्हणून आज गौरव केलेला आहे. त्यांनी जो पराक्रम केलेला आहे, त्यांनी जो आज two wheeler rack two wheeler बाईकवरती म्हणजे ॲक्टिवावरती त्यांनी जो का आज लेह लडाखचा प्रवास पूर्ण केलेला आहे आणि ते आज स्वतः एक उद्योजिका आहे. ते आज पन्नास ते साठ महिलांना रोजगार देतात. तर ह्याचंच औचित्य साधून आमच्या बी ओ डी मेंबर्सने आज निर्णय घेतला आहे की आजच्या या चांगल्या दिवशी, स्वातंत्र्याच्या दिवशी आपण एक नारी सन्मान करावा. आणि त्याच्यात आम्हाला त्यांचं नाव ज्यावेळेस आमच्या डोळ्यासमोर आलं त्यावेळेस आम्ही सगळी माहिती घेतली आणि आज आम्ही आम्हाला खूप प्राऊड फील होतं, अभिमान वाटतो आहे की आज आम्ही अशा नारीचा आज आज आम्हाला आज सन्मान केलेला आहे. त्यातनंच आमच्या या कार्यामध्ये आमचे आशा वर्कर, आमचे आशा वर्करचे जे आर सी सीचे गोल्डनचे जे अध्यक्ष आहे अनिताताई भेगडे यांच्या संकल्पनेतनं आपण आज रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती. त्या रांगोळी स्पर्धेमध्ये आपले जे सत्तावीस आशा वर्कर्स आहेत त्यांनी आज खूप अतिशय सुंदर अशी रांगोळी केली. त्या रांगोळीमधनं देशाला संदेश दिलेला आहे की येणारा काळ हा महिलांचा आहे, स्त्रियांचा आहे आणि स्त्री शक्तीचा आहे. तर या माध्यमातनं त्यांनी अतिशय सुंदर अशा रांगोळ्या काढल्या आणि आज आपण ह्याच माध्यमातनं त्यांना ज्या पुढं आशा वर्कर जे आपल्या घरोघरी जाऊन जे आपल्या देशाची सेवा करतात, याच्याच माध्यमातनं आपले आजचे प्रोजेक्ट चेअरमन किरणजी ओसवाल यांच्या माध्यमातनं आपण त्यांना एक बाळाला जी वळ वजन करतो त्या बाळाच्या वजनाची एक झोली आपण त्यांना भेट दिलेली आहे आणि सर्व आशा वर्करांचा आपण सन्मान केलेला आहे. रोटरी क्लब नेहमीच आजच्या तळेगावच्या युगामध्ये म्हणू आपण तळेगाव परिसरामध्ये खूप चांगलं काम करते असं मी म्हणत नाही आहे, अशी लोकं म्हणतात. आज आपण या दोन वर्षा दोन महिन्याच्या कालावधीत जर पाहिलं तर आपण प्लॅस्टिकमुक्त तळेगाव दाभाडे ही जनजागृती रॅली आयोजित केली होती, त्यालाही खूप चांगला प्रतिसाद भेटला. मला माहिती आहे मित्रांनो, प्लॅस्टिक हे एका दिवसात हद्दपार होणार नाही आहे, परंतु मी अध्यक्ष म्हणून आपणास आव्हान करतो की आपण त्याला पर्याय काय आहे ते वापरायला सुरुवात करा.
जसं आपण प्लॅस्टिकच्या बॉटल येतं त्याच्याऐवजी आपण स्टीलच्या बॉटल वापरायला चालू करा. असं आपण हळूहळू ह्या गोष्टी जर केल्या तर खरंच ह्याच्यामधनं आपण क्रांती घडू शकतो. आणि आपण लोहगडचा जो जागतिक वारसा आहे, आज जे जगामध्ये त्याची नोंद झाली त्याचाही आपण आनंद उत्सव साजरा केला. त्यानंतर आपण तरुणाई आणि व्यसनाई, तरुण जो आज व्यसनाच्या मार्ग लागलेला आहे तर त्यातनं आपण डॉक्टर मिलिंद भोई यांना आमंत्रण देऊन इंद्रायणी कॉलेजमध्ये जमत कमीत कमी हजार ते बाराशे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याचाही खूप चांगला विद्यार्थ्यांना फायदा भेटला. असेच समाजोपयोगी काम आम्ही नेहमी करत राहू अशी आशा बाळगतो, असं शब्द देतो आणि rotary club of golden Talegaon Dabhade नेहमीच आपल्या सेवेमध्ये राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
त्यामुळं आपण कुठल्याही रांगोळीला नंबर द्यायचा कसा हा प्रश्न पडला. तर ठिपक्याची रांगोळी आहे तर ती सुद्धा सुंदर आहे आणि या ठिकाणी काही दुसऱ्या रांगोळ्या पण केलेल्या आहेत, गालीच्या पण आहेत. तर आता आपण यांना सर्वांना समान न्याय, समान नागरिक कायदा लवकरच आपल्या भारतात येणार आहे. आणि आता नारी म्हणते की आम्ही सुद्धा पुरुषांच्या बरोबर आहोत, तर मग आपण समान म्हणून आपण सगळ्यांना पारितोषिक देतोय. तर आज आपल्याकडे या ज्या आठ रांगोळ्या काढल्या आहेत, मला वाटतं हा रिस्पॉन्स अगदी कमी वेळेत मिळालेला आहे. पुढच्या सव्वीस जानेवारीला इथं आठ ऐवजी आपल्या अठ्ठावीस आशा सेविकांच्या अठ्ठावीस रांगोळ्या झाल्या, म्हणजे ते लक्षात घ्या. तर सगळ्यांनी रांगोळ्या काढल्या. आपल्या या आज रांगोळ्या ज्या काढल्या त्या दीपाली जवेरी यांना विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मी पुष्पा अश्विनी दाभाडे तयार राहा. मंगलताई घोडके यांचा सन्मान डिस्ट्रिक्ट सोनाली शोभाताई ठाकर.
एक मिनिट, फोटो हा.
Dais, President Santosh, Vice President Prashant, Secretary Pradeep Tekode आणि या पूर्ण क्लबला जे मार्गदर्शन करतात असं माझा मित्र दीपक आणि किरण. ॲक्च्युली हा कार्यक्रम मला घरच्यासारखाच वाटतोय, कारण मी यांच्याबरोबर लहानाचा मोठा झालोय आणि रोटरीचं जे ब्रीदवाक्य आहे सर्व्हिस अबाव सेल्फ, तर या क्लबकडे बघून मला ते नक्कीच आज दिसतंय. हे सगळे माझे मित्र आहेत, प्रदीप असेल, रितेश असेल, हे सगळे व्हायब्रंट आणि एकदम डायनॅमिक मेंबर्स आहेत. आणि हा क्लब अतिशय या काही कमी कालावधीमध्येच आज ज्या काय प्रकारे प्रोजेक्ट करतोय सर्व्हिस कम्युनिटी बेस, मी आता मगाशीच बोलत होतो प्रेसिडेंटशी. प्रेसिडेंटला म्हणलं की या एक दोन दोनच महिने झाले चार्टर मिळून, तर खूप कार्यक्रम तुमचे जोरात चालले. तर त्यांनी मला अजून चार कार्यक्रम सांगितले की आज पुढच्या आठ दिवसात होणार आहे. तर प्रत्येक आठवड्याला यांचा एक चांगला प्रोजेक्ट होतोय. आणि मॅडम, तुमचं पण खूप खूप अभिनंदन आणि आमच्या रोटरी परिवारात तुम्ही यावं अशी मी इच्छा प्रकट करतो. कारण तुम्ही इन्स्पायरिंग आहात, डायनॅमिक आहात. आज तुम्ही सोशल वर्क छान करताय, एक ॲम्बिशन्स घेऊन काहीतरी इन्स्पायरिंग लोकांसाठी काम करताय.
हां, आलो आलो.
तर प्रेसिडेंट तुमच्याशी बोलतीलच, पण तुम्ही आमच्या रोटरीमध्ये आलात तर अजून आमचा क्लब जास्त मोठा होऊ शकतो.
कार्यक्रम आरोग्य केंद्र पंचायत प्राथमिक आरोग्य केंद्र.
थोडक्यात रोटरीची माहिती देतो तुम्हाला एक पाचच मिनिटात.
झालं झालं.
या तळेगावमध्ये कमीत कमी सहा ते सात क्लब रोटरीसारखे आहेत आणि ऑलमोस्ट तीनशे रोटेरियन आज तळेगावमध्ये काम करतायत.
ग्रामपंचायत गार्डन आहे ना.
प्रत्येक क्लबला चाळीस पन्नास असे जरी मेंबर्स असले तरी टोटल तीनशेच्या वर रोटेरियन्स आज तळेगावमध्ये काम करतात. आपलं घर बघून, आपला व्यवसाय बघून समाजासाठी काहीतरी करण्याची उर्मी त्यांच्यात असती आणि हे सर्वजण आम्ही करत असतो. पूर्ण पुणे जिल्ह्यात जर बघितलं तुम्ही तर एकशे चाळीसच्या वर क्लब आज ऍक्टिव्ह आहे. इन्व्हायरमेंट असेल, त्याच्यानंतर लिटरसी असेल, मेडिकल असेल, त्या सर्व क्षेत्रामध्ये आज रोटरी काम करत आहे. आणि सर्व आमची पूर्ण डिस्ट्रिक्टची टीम टीम जी आहे ती तीनशे साडेतीनशे आहे आणि हे सर्व वर्षभर काम करत असतात. आणि सर्वांना मी एकोणीसाव्या स्वातंत्र्य दिनाबद्दल शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कोठे सुद्धा उपस्थित आहेत. मी अनिताताईंना विनंती करतो की त्यांचा सन्मान.
या मॅडम, पुढे. मॅडम इकडे.
आमचं ऋण व्यक्त करतो किंवा माफी मागतो की कार्यक्रमात थोडा लेट झालोय. काय झालं, थोडं पर्सनल प्रॉब्लेममुळे थोडं मला उशीर झालाय. रोटरी क्लबने हा एकोणऐंसावा स्वातंत्र्य दिन आपल्या आरोग्य केंद्रामध्ये साजरा केला आहे. त्याबद्दल आपण जी आम्हाला सेवा करण्याची संधी दिली, प्रथमतः आरोग्य केंद्राच्या सर्व स्टाफचे मी आभार व्यक्त करतो, सर्व त्यांच्या सर्व स्टाफचे आभार व्यक्त करतो. आमच्या R C C golden ASHA workers यांचेही मी आभार व्यक्त करतो. आपण अतिशय उत्कृष्ट पद्धतीने इथं नियोजन केलेलं आहे. प्रमुख पाहुणे ऋषिकेशजी कुलकर्णी, डिस्ट्रिक्ट डायरेक्टर, यांचे मी आभार व्यक्त करतो. आजच्या त्यांनी हा पुष्पांजली महावीर जैन मॅडम यांनी हा जो अवॉर्ड स्वीकारला त्यांचेही आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण रोटरियन्स आणि आमचे रोटरॅक्ट टीम सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. अल्प उपहाराची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी अल्प.